नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सुरू ऊसाच्या लागवडीसाठी आपण तणनाशक फवारणी करत आहोत. तर तणनाशक फवारणीसाठी आपण कुठले औषध घेतले आहे तर त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या या लागणीच्या शेजारी कांद्याचा प्लॉट असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी तणनाशकामध्ये टू फोर टी घेणं शक्य नाही. तर अशा वेळेस आपण कुठलं औषध घेतलं पाहिजे, तर आपण या ठिकाणी बेस्ट अग्रो लाईफचं ट्युब्रो हे औषध घेतलेलं आहे. तर यामध्ये काय कंटेंट आहे तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये टोप्रामेझोन तीनशे छत्तीस ग्रॅम पर लिटर हे कंटेंट आहे. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी स्टिकर भेटते आणि फ्लक्स या ठिकाणी आपल्याला भेटते. तर फ्लक्समध्ये काय असते तर यामध्ये ॲट्रॅझिन असते की जे नवीन तण उगवून देत नाही, म्हणजे बीजनाशक म्हणून काम करते. आणि टोप्रोमेझन काय करते तर तुमचं जे लांब पानाचं तसंच रुंद पानाचं जे गवत आहे, जसे की या ठिकाणी हरळ असेल, तुमचा लवाळा असेल, शिपरूट असेल, वाघनख असेल, शिपी असेल, त्याच पद्धतीने वेल असेल किंवा काँग्रेस असेल, तर या सर्वांचा खात्मा करते. तर त्याच पद्धतीने या ठिकाणी स्टिकरसुद्धा दिलेले असते. तर या जोडीला आपण त्याचसोबत आपण मेट्री या ठिकाणी घेतलेली आहे. तर मेट्री कशासाठी घेतलेली आहे तर याचा रिझल्ट अजून चांगला येतो. तर याचं प्रमाण काय आहे शेतकरी मित्रांनो, तर एक एकरसाठी या ठिकाणी तीस एम एल Tupro आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर ॲट्रेझिन येतं, तर ते ॲट्रेझिन प्लस या ठिकाणी आपल्याला मेट्री दोनशे ग्रॅम या ठिकाणी मेट्री घ्यायची आहे. तर यामुळे आपला पूर्ण तणांचा नायनाट होईल. तर ज्यावेळेस आपण तणनाशक फवारणी करतो त्यामध्ये जमिनीत पूर्ण ओल असणे गरजेचे आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण दोन दिवसापूर्वी पाणी देऊन आज फवारणी करत आहोत, तर यामुळे आपल्याला रिझल्ट चांगला भेटतो. तर पूर्ण दोनशे लिटर पाणी करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दहा पंप करायचे आहे, ज्यामुळे आपल्याला पाणी जे आहे तर ते पूर्ण औषध जे आहे तर ते तणांवरती व्यवस्थितरित्या पडले जाईल आणि पूर्ण ॲब्झॉर्ब होईल. फवारणी आपल्याला शक्यतो सकाळी दहाच्या आत आणि संध्याकाळी चार नंतर करायची आहे, जेणेकरून आपल्याला रिझल्ट चांगला भेटेल. प्रोमेझोन आपल्याला कोणत्या कोणत्या कंपनीचे भेटते तर बी एस एफचं tynzer, बेस्ट अग्रो लाईफचं Tupro या नावाने येतं, elite या नावाने पी आय कंपनीचं येतं, त्याच पद्धतीने यू पी एलचं karobyz या नावाने येतं. तर तुम्ही कुठलेही घेऊ शकता. त्यामध्ये दोनशे ग्रॅम मेट्री घालून आपण ही फवारणी करायची आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.